संजय राऊत स्वतः पवारांच्या घरी भाड्याने आहेत. त्यांनी पवारांच्या सुपारीवर उद्धव ठाकरेंचा काटा काढला. उद्धव ठाकरेंच्या आजच्या अधोगतीला तेच कारणीभूत आहे. मोदी शहा 400 पारची भाषा करत आहे. तुम्ही सर्वजण मिळून 4 पर्यंत पोहोचण्याचे तरी प्रयत्न करा, असे विधान योगेश केदार, प्रवक्ता शिवसेना शिंदे गट यांनी केले आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
संजय राऊत म्हणाले की नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या सभेला माणसं भाड्याने आणावं लागत आहेत, पण स्वतः संजय राऊत हे शरद पवार साहेबांच्या भाड्याने आहेत. राहुल गांधीच्या भाड्यावर जगणारे संजय राऊत, काँग्रेसच्या भाड्यावर जगणारे संजय राऊत हे उद्धव ठाकरेंचा काटा काढण्यासाठी पूर्णतः यशस्वी होत आहेत. शरद पवार साहेबांची सुपारी घेऊन यांनी उद्धव ठाकरेंचा पूर्ण काटा काढलेला आहे. शिवसेना ही आज जी काही मूळ स्वरूपात बाहेर आली आणि उद्धव ठाकरे हे बेरोजगार जे आज काही घरात बसण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे त्याला पूर्णपणे कारणीभूत संजय राऊत आहे. संजय राऊतजी, नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी 400 पारची भाषा सुरू केलेली आहे. अरे कमीत कमी तुम्ही सगळे मिळून 4 पर्यंत पोहोचायची तरी तयारी ठेवा. जितकं संजय राऊत बोलतील तितकं उबाठाचं नुकसान होणार आहे, हे मात्र आतापर्यंतच्या त्यांच्या ट्रॅक रेकॉर्डवरनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांना किती बोलू द्यायचं आहे आणि काय लगाम लावायचा आहे हे त्यांनी स्वतः ठरवावं आणि स्वतः नुकसानीत जाण्यापासून वाचावं, असा त्यांना एक छोटा लहान तोंडी मोठा घास म्हणून सल्ला आमचा उद्धव ठाकरे नाही.